ना पूजा पण झाली आमची.
तर आज आहेत नागदिवे आणि समर्थ सम्राटच्या नागदिवेची पूजा केलेली आहे मी इथं. तर ही खास करून मराठवाड्यातली जास्त पद्धत आहे. तर हे बघा, पेड्याचे नागदिवे आहेत. तर 5 समर्थचे, 5 सम्राटचे आणि 5 जे आहेत ते आपणाला दिवे लावण्यासाठी करतात. आणि पुरणपोळीचा नैवेद्य आहे आणि पेढासुद्धा ठेवला. इथं नागदिवेवर सुद्धा हिरवी भाजी, पुरणपोळी आणि पेढा सगळं ठेवलेलं आहे. छान अशी रांगोळी ते काढलेली आहे. तर समर्थ सम्राटने पायासुद्धा पडलेले आणि हे बघा ना कसे पाया पडतोय. व्यवस्थित जे कर लाडू,
अशी बघा.
जे खूप खूप बुद्धी द्या. आणि ना ही दिवे असतात ना त्यावरती हे बघा चमच्याला असं तूप लावायचं असतं आणि याचं ना असं करून काजळ पकडायचं असते. आणि ती लहान लेकरांच्या घरात सगळ्यांच्या डोळ्यात आज काजळ घालायचं असतं या नागदिवेवरलं. त्यासाठी जिथं मी चमच्यामध्ये काजळ धरले. तर हे आता मी समर्थ सम्राटला घालणार आहे डोळ्यामध्ये. तर नागदेवीची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मांडी घालून बसा.
घालू.